ए दोस्ताव, याच मसाला करायला आज पट्ट्या मसाला करणार आहे. तुमच्या कविता ताईला आज साईडला बसवलंय. आज कसा आज मसाला करतो बघा. कविता ताईला काय काम नाही, नुसती उगं पाट्या घेऊन फिरते कडनं. तिला देतो आता कांदा चिरायला, देतो मसाला भाजून.
अहो मसाला काय आहे ते तरी दाखवा की आधी.
तर ही दिलं बघा कविताला तिकडे कांदा चिरायला. इथं धना, इथं खारा मसाला आहे, इथं खोबरा आहे, हळकुंडा आहे, मेथी, मोहरी, परत ही दगडी फुल आणि ही तर तुम्हाला माहितच आहे तमालपत्र.
तमालपत्र.
तर हे आपल्या मसाल्याचं सगळं साहित्य आहे.
आणि हे मसाला सगळा करून कुणाला द्यायचा? सगळा ताजा टवटवीत आजचा. तर बहिणीनो, आजची आपल्याला ऑर्डर मोठी आल्यामुळं अचानक ही सगळा काय असेल ते बाजार भरला, कारण की त्यांना ताजा पाहिजे एकदम आज बनवायचा आणि संध्याकाळी त्यांची पार्सल टाकायची ती. त्यामुळे हे का ह्यांनी आणलं, सगळं रेडी केलं. आता संध्याकाळपर्यंत कोणत्या पण परिस्थितीत मसाला बनवायचा आहे. आणि आज मला म्हणलं, अगं मी आज मसाला बनवतो, तू निवांत राहा.
पट्ट्याच बनवणार आहे.
पट्ट्याच बनवणार आहे की.
हा, प्रत्येक टायमाला कविता ताईचा मसाला. हो, आता इथनं पुढं महेश दादाचा मसाला कसा काळा मुटका मसाला बनवतो नुसता बघा.
कविता ताई नवा कविता ताई आणि महेश दादा वेगळं वेगळं राहिले ती होय.
आता इथनं पुढं दोन ब्रँड होणार आहे.
दोन ब्रँड होणार आहेत. तर बहिणीनो मसाला भाजाय चालू आहे आज. बघा न बघा खोबरं आपलं कसं तर घेतात.
हा, कसं घेतय आधी म्हणतील, परत वरण मस्का लावते. बोलले नादात होतंय तसं जाऊ द्या, तिच्याकडे लक्ष देऊन चालत नाही आपल्याला. ऊन आज पडलंय, मिरच्या वाळते त्या पत्र्यावर मस्त बाकी. हे सगळं मटेरियल तयार करून घेऊन आपल्याला मसाला लवकर कुठून आणून लवकर ऑर्डर टाकायचे.
अजून चुलीवरच कसं नसतं नात खुळा. आवा रोज मिस करते, करू द्या की आज बघू द्या कसं लागतंय आणि आज कसं नाही, किती दूर लागतोय किती नाही. केल्याशिवाय कळत नाही माणसाला चुलीला किती फुकावं लागतंय किती नाही.
अहो तुम्ही ती इटा करायची त्यात वारं शिरत नव्हतं, आम्ही दगड मांडले ती कुणीकडे बी वार येते आणि कुणीकडे बी जातंय.
थोडा दिवस वया बहिणीला, थोडा दिवस निवारा लवकरच होणार आहे, पण त्याला टायमिंग आहे विसा. पण अशा तुमच्या ऑर्डरी भरभराटून येते त्या तुमचं प्रेम आम्हाला असंच राहून द्या आणि आमचा व्यवसाय असाच टॉपला जाऊ द्या. काय का नाही?
अहो जाणारच. नाद करतोय काय? फक्कड्यानं भाजलंय खोबरं फक्कड्यानं.
कसं बसलाय दादू पुढे येऊन शिना दाखव.
कसा कलर आहे, काळा भंगार करायचं नाही, क्वालिटी द्यायची क्वालिटी.
आणि आज खरंच आनंद इतका झालाय का नाही, इतका म्हणजे इतका. आजची ऑर्डर तशी आहे, पण कसं झालंय त्यांनी नाव म्हणजे जरा हे असल्यामुळे सांगू नका म्हणले ती, कारण की मोठी माणसं आहे ती, तेवढं सांगा म्हणली. मोठी माणसं आहे ती म्हणले तेवढं सांगा म्हणले तुम्ही, तुम्हाला तेवढं नाही आम्ही अडवणार, तेवढं तुम्ही सांगा. पण मोठी म्हणल्यानंतर ना तुम्ही वळखा बहिणीनो आपल्याला कुणाची ऑर्डर आली. अव मोठी म्हणजे अव थोडं तर सांगा.
कसं असतंय त्यांचा हा व्यवसाय, पण ती म्हणली आमचा व्यवसाय मस्त टॉपला आहे, पण आम्ही तुमच्याकडून मसाला घेतोय असं जरा सिक्रेट ठेवा. त्यामुळे आपल्याला त्यांचं नाव सांगता येत नाही. नाही तुम्हाला लगेच सांगितलं असतं कुठल्या धाब्याला आपला मसाला चाललाय ते.
ते दाबा ते लय गाजलेला आहे बहिणीनं, त्यामुळं लय आनंद झालाय मला. आणि ते दादा पण काय म्हणला, कविता ताई थोडा दिवस तुझा मसाला मी स्वतः येऊन ना सांगेन की तुझ्या घरनं मी मसाला नेतो या. मग काय राव, आनंद गगनात मायला नाही दाजीच्या. होय दाजी,
अहो आपल्या मसाल्याला क्वालिटीज आहे, त्यामुळे माणसं येऊन घरनं घेऊन जाणारच.
नुसत्या मटणाचं कालवणच करून खाल्लं पाहिजे. कसं गोड झार नुसतं गोड म्हणजे तसं गोड नाही, तुम्ही माणसाला तसं गोड कट निसतं नुसतं दुधाची साय कशी येते तसं येतंय कालवणाला साय.
अहो तरी आली पाहिजे तरी, आणि भाज्या चविष्ट लागल्या पाहिजे त्याला म्हणायचा मसाला, नाहीतर वत पाणी कर कालच्या वाणी कोण घेत नाही आणि खात नाही.
क्वालिटी दिल्याशिवाय आपल्याला ऑर्डर येत नाही तेव्हा क्वालिटी हाय मसाल्याला म्हणून ऑर्डर येते. त्या मेन म्हणजे आपण सगळं काय असेल ती फ्रेश.
आणि सगळं आहे ते फ्रेश आहे, तुम्हाला दाखवून करतोय, लपवून कुठलं करत नाही. काय सगळं तुम्हाला मटेरियल किती किलोला काय कसं टाकतोय ते तुम्हाला सांगितलंय. दिवसाला आपण सरासरी 10 किलोचा बनवतोय, 10 किलोच्या प्रमाणे मटेरियल तुम्हाला सगळं दिसतंय. आणि खोबरं प्युअर आपण क्वालिटीचं वापरतोय. खोबऱ्या बाबतीत काय हाय गय नाही, खोबरं कसं आहे नुसतं दाबलं तर ह्यातनं तेल निघतंय.
जरा निवारा नाही वार येतया, वार लागतया, जाळ येतया. निवारा असला दणकट म्हणजे करायला पण काय वाटत नाही. निवारा खंडा जरा हुकताया, जरा जाळ फुका की धूर लागायला लागला मला.
अहो जाळ फुकायला मी बसलोय उलट्या बाजूला,
फुका जाळ कसं होतंय नुसतं कुठं बोलायचंय
कसं होईल तसं होईल, पण पट्ट्याच करणार.
बघू की पाट्या कसा करतोय आज.
हा
लावला जाळ दाजीनं वरडून वरडून माझ्या पण काय माहिती नाही तसं जीव गायला आला बहिणीनं. आज सांगते माझी मी करते कुठं म्हणते या तरी ऐका ना तया राम दे म्हणते ना, तू रोजच करते, करू दे मला आजचे दिवस, मला पण शिकू दे की तू जरी कुठं बाहेर गेली ऑर्डर आल्या तर मला पण आलं पाहिजे का. बर म्हणलं बायानो करा,
अहो शिकाय काय हिला मी शिकवलंय आणि ही काय मला शिकवायचे. औ
सगळं मला दाजीने शिकवलंय बहिणीनं.
हा अहो दाजी आहे म्हणून कविता मुटका मसाला आहे.
बर.
दाजी नसता तर कविता मुटका मसाला असता का मग?
नाही बहिणीनो, काय असेल ती दाजीमुळं आहे. आज जी हितपर्यंत आली ती ह्यांच्यामुळं आली. माझ्या व्यवसायाला जर बळ असेल तर माझ्या नवऱ्याचा आहे. असा नवरा सगळ्याला भेटावं बहिणीनो. पैशानं कमी असू द्यावा, पण आपल्याला बळ देणार आणि आपल्याला ताकद देणार आपल्या नवरा जर आपल्या संग असेल ना तर कुठली बायको खचत पण नाही आणि हार पण मानत नाही. मी पण हारली होती वा खचली होती, पण ह्यांनी मला धीर दिला, आधार दिला, एक हिंमत दिली. तू आज हारली पण एक दिवशी नक्की जिंकशील, उठून उभा राहा, अशी खचून जाऊ नको. मग काय बर, त्यांचा आपल्याला सपोर्ट आहे म्हणल्यावर मग आपण कशाला खचायचंय? नवीन सुरुवात
अहो नवीन सुरुवात केली, पण अजून तुम्हाला एक आनंदाची गोष्ट सांगायची आहे. थोड्या दिवसात आपला एक नवीन व्यवसाय चालू होणार आहे. त्याची हाय जरा तयारी चालू आहे.
थोड्याच दिवसात.
ती झालं एकदा म्हणलं की तुम्हाला डिटेल सांगणार आहे व्यवसाय आपला काय होणार आहे काय नाही ती.
आणि ती व्यवसाय बारका चिरका नसून
त्याला भरपूर भांडवल गुंतणार आणि व्यवसाय मोठा राहणार आहे आणि टॉपचा व्यवसाय करायचा आहे आपल्याला. ती
ती व्यवसाय लय मोठा आहे बहिणीनं आणि लवकरच तुमच्या डोळ्यासमोर येईल. त्याला जरा थोडा योग आहे, टायमिंग आहे. आणि ह्याच्या आधी पण तुम्हाला दाजीनं सांगितलंय. पण कसं असतं या, धीरे धीरे खाल्लेलं अंगी लागतं, एकदम खाल्लेलं अंगी लागत नाही व. त्याला पण बघायचं जायचं, रोजचा कुटाणा आहे त्यांच्या माग. मी पण जावा म्हणती, बघा करा, माझी मी मागलं सगळं हँडल करते. तवा जाते बघते या.
लगेच होत नाही हो काय. आणि एवढा आपण असं म्हणजे श्रीमंत बी नाही की लगेच हायतं गुतवलं आणि लगेच चालू केलं, असं होत नाही. आपल्या गरीबी मानानं टप्प्याटप्प्यानं आपण एक एक पाऊल पुढे टाकायला लागलोय. आज ही व्यवसाय आपला चांगला चाललाय, तसा ती व्यवसाय बी चालणार आणि आपल्या या क्वालिटीवरती व्यवसाय आपल्याला चालवायचा आहे. याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या आपल्याला व्यवसाय कुठला चालू करायचा आहे ते. आणि क्वालिटी गाजवणार म्हणजे गाजवणार. कविता पण कविता मुटका काळा मसाला एक दिवशी ना एक दिवशी टॉपला जाणार. काय राव कांद्यानं काय लय घायला आणलं का काय?
अव कांदा तिखट आहे बहिणीनो, कांदा लय म्हणजे लय आगाव आहे. काय करता,
प्रत्येक टायमाला ही मसाला भाजतीन, कांदा रडायला आमच्याकडे देते. यावेळेस म्हणलं कांद्याला तू रडव म्हणून तिच्याकडे दिलाय, तर कसं चालू आहे तिचं?
सगळा कांदा परत अजून पुसून घ्यायचा, लय कुठं नाही ह्या कांद्याचा.
केल्याशिवाय काय होत नाही हो. कष्टाला फळ मागायचं आणि कष्टाला यास मागायचं. देर हारीन पलंगावर अजिबात तसलं करायचं कोण आणून देत नाही. कष्ट करावं लागतंय, कष्टानं हिमतीनं जगावं लागतंय. तेव्हा काय तर कुठं संघर्ष करून चार पैसे बघाय भेटते. तर
संघर्ष असा करायचा बहिणीनो, एक दिवस गाजला पाहिजे असा संघर्ष करायचा.
अहो, संघर्ष पहिल्यापासून आपण करतोय, शेतकऱ्याला पहिल्यापासून संघर्ष आहे. पण त्या शेतीचा व्यवसाय करत करत आपल्याला जोड व्यवसाय बी करायचा आहे, जोड धंदा करायचा आहे की त्यात आपल्याला शेतीकुंड बी चार पैसे भेटले पाहिजे, त्या व्यवसायाकुंड आपलं घर चाललं पाहिजे. असं शेतकऱ्याने काय तर डोकं चालवून करायला पाहिजे. नुसतं आपण जरी एक एक करत बसलो तर आपल्याला शेती बी जास्त नाही.
शेतीत जास्त काहीच नाही बहिणीनं. शेतीत आजकाल काय असेल तर व्यवसाय आहेत, बारका मोठा काय पण करा, व्यवसायाला आजकाल किंमत आली आहे. शेतीत काही राहिलं नाही.
आणि आजकाल शेतकऱ्याला कोणी विचारत नाही हो, शेतकऱ्याचं नुकसान किती झालं, काय झालं, कोण बघायला येत नाही. पण व्यवसायदाराचं काय जरा नुकसान होऊ द्या, तिथं सगळी जाते ते. पण शेतकऱ्याला काडी मोल किंमत नाही. शेतकऱ्यानं काय बी करू द्या, की ज्या कुठल्या पिकाला कशाला भाव नाही, पण एखाद्याचा व्यवसाय असू द्या, त्याचं थोडंफार काय नुकसान होऊ द्या, लगेच तिथं नुकसान भरपाय. पण शेतकऱ्याला येतंय का? या पाजर लागलं, मका पडल्या, पिकं गेली, पण शेतकऱ्याला कोणी दिलं का काय चार पैसे?
कोण घरापर्यंत सुद्धा येत नाही बहिणीनं. जर मका गेल्या पाण्यात, आपली पिकं काही पण असू दे, पाण्यात गेल्या तर शेतकऱ्यापर्यंत कोण सुद्धा येत नाही. ती रडून आपटून घेतय, आदळून घेतय, किती त्रास जीवाला करून घेतय, पण त्याच्यापर्यंत कोण सुद्धा येत नाही. त्यामुळे तुम्ही जर करत असला तर तुमचा किती पण बारका व्यवसाय असू द्या, करायलाच पाहिजे.
कोण बी असू द्या, छोटा असू द्या, छोट्यातला छोटा पण व्यवसाय चालू करा. कारण व्यवसाय शेवट प्रगती होत नाही. आणि व्यवसाय ही माणसाची ओळख बनवतोय त्या व्यवसायानं.
मेन ती आहे व्यवसायानं माणसाची ओळख बनती बरं का बहिणीनं, ती मात्र खरं आहे तुमचं.
तर बोलत बोलत चाललं लांब, ती माझं भाजायचं कधी व्हायचं, अजून खोबरं निम भाजायचं होईना.
तर घेऊया आज मसाला करून शिना. दाजीच्या हातच्या मसाल्याची चव कशी आहे ती बघावं लागल, मग ऑर्डर टाकावं लागते लवकरात लवकर. चला भेटू.